नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. पण व्हिडिओला समजण्यासाठी आपल्याला कृपया व्हिडिओ हा संपूर्ण पाहावा लागेल. आपण सरकारी कर्मचारी असल्यामुळं आपल्याला काही सरकारी नियमांचं पालन करावंच लागतं. त्यामुळे या बातमीमध्ये आज विशेष काय ते आता बघूयात आपण. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी हाती लागलेली आहे. ही बातमी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तर खासच ठरणार आहे. खरं तर केंद्रातील सरकारकडनं केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या रजा धोरणामध्ये नवीन बदल करण्यात आलेला आहे. रजा धोरणामध्ये नव्याने स्पष्टता आणणारे नियम जाहीर करण्यात आलेले आहेत. दरम्यान आता आपण केंद्रातील सरकारकडून कोणते नवीन नियम हे जाहीर करण्यात आले आहेत याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रातील सरकारने शासकीय कर्मचाऱ्यांसाठी नवे रजा धोरण हे लागू केलेले आहे. या नव्या धोरणानुसार सरकारी कर्मचाऱ्यांनी जर दीर्घकालीन अनुपस्थिती दाखवली तर आता त्यांच्या नोकरीवर गदा येणार आहे. नव्या नियमानुसार आता जर कोणताही कर्मचारी 5 वर्षापर्यंत अधिकृत किंवा नियोजित रजा न घेता सेवेतून अनुपस्थित राहत असेल तर त्याची सेवा आपोआप समाप्त झाल्याचे मानले जाईल. यासाठी स्वतंत्र निलंबन किंवा सेवा समाप्ती आदेशाची आवश्यकता सुद्धा भासणार नाही, हे त्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान या धोरणामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आता नियमित उपस्थित राहणे अत्यावश्यक ठरणार आहे. मात्र या नव्या नियमात प्रदेशामध्ये सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वेगळी तरतूद करून देण्यात आलेली आहे. परदेशात सेवेत असलेल्या अधिकाऱ्यांना नवीन नियम लागू राहणार नाहीत अशी तरतूद त्यामध्ये करण्यात आली. तसंच नव्या नियमानुसार LTC रजा ही आगाऊ मंजुरीने दिली जाणार असून ही मंजुरी केवळ काही विशिष्ट परिस्थितीमध्येच मिळू शकते. तसंच अभ्यासासाठी 24 महिन्यापर्यंतची रजा घेण्याची मुभा देण्यात आली असून केंद्रीय आरोग्य सेवेतील अधिकाऱ्यांना 36 महिन्यापर्यंतची परवानगीही मिळू शकते अशी माहिती जाणकारांकडून देण्यात आली. नव्या नियमानुसार बालकांच्या देखभालीसाठी देखील रजा दिली जाणार असून परदेशात शिकणाऱ्या मुलांसोबत राहण्यासाठी पालक कर्मचाऱ्यांना ठराविक अटींवरील रजा मंजूर केली जाणार आहे. दरम्यान या नव्या नियमांचे पालन केले नाही तर सरकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. यामुळे जे सरकारी कर्मचारी म्हणून शासकीय सेवेत कार्यरत असतील त्यांना या नवीन नियमाचे पालन करणे अत्यावश्यक ठरणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.